धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेबांना ज्येष्ठ पत्रकार श्री मिलिंद बैसाने यांच्या मारहाणी प्रकरणाबाबतीत निवेदन सादर. ज्येष्ठ पत्रकार तथा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष श्री मिलिंद बैसाने यांना दिनांक 23 मे 2025 रोजी अवधान परिसरात टोल नाक्याजवळ काही हल्लेखोरांनी भ्याड हल्ला करून अमानुष मारहाण करण्यात आली व श्री बैसाने यांच्यावरच खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकाराला दिवसाढवळ्या अशा प्रकारे मारहाण होणे हे अत्यंत गंभीर व निंदनीय आहे. श्री बैसाने यांच्यावरील हल्ला हा संपूर्ण पत्रकारितेवरील व समाजावरील अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला आहे. या घटनेनंतर राज्यातील विविध पत्रकार संघटना आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर संतप्त झालेले आहेत. निवेदन देतेवेळी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी व सर्व पत्रकार उपस्थित होते.
मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मिलिंदजी बैसाने यांच्यावर धुळे लळिंग टोल नाक्यावर जो हल्ला झाला, त्याचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. घटना घडली त्या मागे कारण काय आहे याचा सखोल तपास झाला पाहिजे आणि पत्रकारांच्या वतीने या संबंध घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही आमच्या मागणीचे आणि घटना घडली त्याचा तपास निपक्षपाती व्हावा यासाठी पोलीस अधीक्षक धिवरे साहेब यांना निवेदन सादर केलेले आहे. तर त्यांनी आम्हाला निपक्षपातीपणे तपास करण्यात येईल असे आश्वासन दिले.